आजच्या घर जमीन हक्क परिषद या मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून आपण सर्वांनी माझी निवड केली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे. खरं तर ही घरजमीन हक्क परिषद नेमकं काय ते समजून घेण्यासाठी म्हणून आपल्याला इथे आलेले आणि लाभलेले मार्गदर्शक म्हणून आमचे सहकारी मित्र comrade doctor Ajit Navale sir, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय उपशेठ दराडे साहेब, अगस्ती साखर कारखान्याचे संचालक सचिनजी दराडे साहेब, दुसरे आमचे मित्र कॉम्रेड सदाशिव साबळे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक, त्याचबरोबर आपल्या समशेरपूर गावचे विद्यमान संचालक, विद्यमान सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ, त्याचबरोबर ज्यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलंय ते comrade Rajaram Gambhire, comrade Gorakh Shagivale, comrade Suman Hiranand, comrade Dnyaneshwar Kakad, comrade Ramu Gire, comrade Tukaram Mengal, comrade Namdev Bhangare, comrade Tulshiram Katore, comrade Bhausaheb Sela, comrade Devram Ugade आणि सर्व कार्यकर्ते, आपण सर्वांनी एक स्तुत्य असा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे. खरं तर ही काळाची गरज आहे, ही वंचितांची लढाई आहे. त्याचबरोबर विषमतेला समानतेमध्ये आणण्याची खऱ्या अर्थाने लढाई. काय नेमकी विषमता आहे या देशाची? या देशाची विषमता अशी आहे की 1% लोकांकडे 40% संपत्ती आहे. अवघा 1% लोकांकडे 40% संपत्ती आहे. 29% लोकांकडे
50% संपत्ती आहे आणि 70% लोकांकडे म्हणजे आपल्याकडे केवळ 10% संपत्ती आहे. ही या देशाची विषमता आहे. आणि म्हणून विकास विकास या शब्दाचा सर्वांनीच उच्चार करत या देशाचा विकास करायचा आहे. आणि जी लोक मुख्य प्रवाहात नाहीत त्या सर्वांनाच मुख्य प्रवाहात आणायचं आहे, अशी दररोजची भाषण आपण ऐकतो. मग नेमकं विषमता निर्माण झाली कशाने, कोणी केली, केव्हा केली, हे सगळं होत असताना आम्ही स्वतंत्र झालो आणि स्वातंत्र्यानंतरही ती दुरुस्त का झाली नाही, याच्या पाठीमागे नेमकं काय आहे हे खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना कळणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं प्रबोधन होणं गरजेचं आहे, चळवळ उभी करणं गरजेचं आहे. चळवळीच्या माध्यमातून काहीसा मार्ग निघतो आणि म्हणून कोणीतरी का होईना पुढाकार घेऊन या वंचिताला न्याय देणं गरजेचं आहे. जो आहे रे गट आहे, ज्याच्याकडे सगळं आहे, तो कधीच पुढे येणार नाही, कारण त्याने त्याच्या भविष्यातल्या 7-7 पिढ्या ज्यांना काहीच करावं लागणार नाही आणि म्हणून ते लोक वंचितांसाठी काहीच लढाई करणार नाही. ही नाही रे गटाची लढाई आहे, आपल्याकडे काही नाहीये आणि नाहीये म्हणून आपण काहीतरी या सर्वांसाठी सगळं मिळालं पाहिजे. घरं बांधलेली आहेत ती हत्ती लावून पाडा आणि जे जमिनी कसत आहेत त्या जमिनीच्या मध्ये वृक्षारोपण करा. अशा प्रकारचा फतवा काढल्याच्या नंतर अंमलबजावणी सुरू झाली. आता ज्यांच्या तोंडून आपण कॉम्रेड यादवराव नवलेंचं नाव ऐकलं, कॉम्रेड यादवराव नवले खऱ्या अर्थाने या चळवळीचे एक कार्यकर्ते आहेत, मी नेता म्हणणार नाही. कार्यकर्त्यापेक्षा नेता कधीच मोठा नसतो, ही डेफिनेशन लक्षात ठेवा. कार्यकर्ता मोठा असतो, नेता कधीच मोठा नसतो. आणि म्हणून असे एक कार्यकर्ते की निस्पृह कार्यकर्ते, ज्या कार्यकर्त्याने त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक रुपया घेतला नाही आणि जी सामूहिक संपत्ती आहे त्या संपत्तीतलाही कुठलाही वाटा मागितला नाही. भूमिहीनांसाठी लढाई लढत असताना स्वतःच्या नावावर एक गुंडाही केला नाही. आली होती ऑफर आम्हाला तशी. फॉरेस्ट खातं आम्हाला सांगत होतं तुमच्या दोघांच्या नावावर 20-20 एकर जमीन करतो, तुम्ही चळवळ सोडून द्या. पण आम्ही 20-20 एकर जमीन घेऊन 40 एकर जमीन आम्हाला दोघांना मिळाली असती. पण या तालुक्यामध्ये 1,500 लोक वंचित होते, आपल्या शेजारच्या तालुक्यामध्ये 1,500 होते. अजूनही काही लोक त्याच्यापासून बाजूला आहेत, इतकी सगळी लोक त्या जमिनीपासून वंचित राहिली असती. आणि म्हणून त्या 20 एकर जमिनीला आम्ही दोघांनी सुद्धा लात मारली. आणि ही लढाई पुढे नेण्यासाठी जीवा पांडू गावितांसारखे त्यावेळेचे कम्युनिस्टांचे कार्यकर्ते ते त्या भागामध्ये लढाई करत होते. आणि मग त्यांनी आम्हाला सांगितलं की अकोल्यामध्ये हे रोपटं उभं राहत आहे, तुम्ही तिकडे सहकार्य करा. आणि म्हणून आज आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले डॉक्टर अजित नवले हे त्या माध्यमाच्या रूपानं या चळवळीशी एकनिष्ठ झाले आणि नेटाने ही चळवळ पुढे नेली आणि अगदी राज्याचे सेक्रेटरी झाले. सांगायचा मुद्दा असा आहे की आता ही चळवळ अशी पुढे जाईल, पण खरी मेख अशी आहे की आमची नेमकी अडचण कुणी निर्माण केली आणि काय काय अडचण आहे ही जर आपल्याला कळाली नाही तर आपण नुसतंच लढायचंय म्हणजे कसं लढायचं तेच कळणार नाही. आपल्या शेजारी जिथे आपण बसलोय त्याच्या उजव्या बाजूला इथं जर तुम्ही जाऊन पाहिलं तर तिथे काही स्मृती उभ्या आहेत. तिथे एक दगडाची एक आकृती आहे, तिथे नागाचा फणा आहे. दगडाची आकृती आहे, तिथे नागाचा फणा आहे. काय सांगतो आम्हाला हा फणा इथे? ही जागा कुणाची आहे? तिथे आज ते लोक का नाही ते? भारत देशामध्ये दोन वंश होते, एक होता सूर्यवंश आणि दुसरा होता चंद्रवंश. आणि चंद्रवंशामध्ये होते नाग. द्रविड आणि नाग या देशातल्या मूळ दोन संस्कृती आहेत. आणि म्हणून इथला महाराष्ट्रातला जो आदिवासी आहे तो आदिवासी चंद्रवंशीय नाग आहे, ते त्याचं बोधचिन्ह आहे. मग इथे या नाग बोधचिन्हाच्या भोवती असणारी समशेरपूर गावातली आदिवासी ठाकर जमात, त्याचं एकही झोपडं त्याच्या भोवती आज का दिसत नाही? कुठल्या व्यवस्थेनं त्यांना इथून हाकललं? कोण इकडे थोडसेवाडीच्या दरम्यान गेले, दत्त मंदिराच्या साईडला गेले, कोण नागवाडीच्या तिकडच्या बाजूला गेले. तिथं नागवाडीमध्ये सुद्धा नागाची स्मृती असणाऱ्या दगडाच्या काही आकृती आपल्याला आजही बघायला मिळतात. ही सगळी लोक रानाच्या कडेला जाऊन.
राहता. ज्या देवाची वाडी म्हणून इथे बाजूला असणारी 1.5-2 किलोमीटर असणारी वाडी देवाची वाडी या समाजाची आहे आणि त्या समाजाच्या वाडीला आपण सगळेजण अनेक वेळा लढाई करून सुद्धा साधा पाऊल रस्ता सुद्धा हक्काचा नाहीये. ही विषमता कशाची आहे नेमकी? आमचं गाव आहे, आमची ग्रामपंचायत आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट असतं. मग सेंट्रल गव्हर्नमेंट आणि आमची ग्रामपंचायत ही एकच आहे. असं असताना सुद्धा ही विषमता कशाची आहे, कशामुळे होत आहे? याचं एकमेव कारण आहे ती म्हणजे आमच्या हक्काची वाटणी आम्हाला मिळालेली नाही. आपल्या गावाच्या ताब्यात असणारी सामूहिक इस्टेट ही सर्वांचीच आहे ना. मग ते गायरान असेल, आणखी पडीक जमिनी असेल किंवा मुलकी फॉरेस्ट असेल, ग्रामपंचायतच्या हातातली जमीन असेल, ही तर सगळ्यांचीच आहे का? एकट्याची आहे कोणाची नाही ना. मग ती डिवाइड का नाही होत आहे? त्याला अडचण कोण आणतोय? याला अडचण आणतायत प्रस्थापित माणसं. यांना फुकट कशाला द्यायचं म्हणे. आम्ही जेव्हा वनजमिनीचे दावे दाखल करायला लागलो, म्हणजे 2005 5 डिसेंबर 2005, 6 डिसेंबर 2005 का काय बाउंड्री त्याची नाही, याची ही याची आहे आपल्या वनजमिनीची 13 डिसेंबर, 13 डिसेंबर 2005, 13 डिसेंबर 2005 पर्यंत ज्या लोकांच्या ताब्यामध्ये जमीन आहे अशा लोकांनी दावे दाखल करा. अशाच प्रकारे आता जशा फाईल तयार झाल्या तशाच त्यावेळेला पण फाईल तयार झाल्या आणि मग 13 डिसेंबर 2005 पर्यंत फाईल दाखल करत असताना गाव लेवलला जी वनसमिती नेमायची आहे त्या वनसमितीच्या मध्ये ज्या लोकांना नेमकं घ्यायचं त्यांना घेतलंच नाही. त्या वनसमित्या जशा प्रकारे त्याचा जो बायोडाटा होता त्या बायोडाटाप्रमाणे वनसमित्या तयार झाल्या नाही. परिणाम काय झाला? अनेक लोकांचे दावे अपात्र ठरवण्यात आले आणि ते अजूनही अपात्र आहे. बरं, ते पात्र ठरवले, काहींचे पात्र ठरवले आणि ज्यांच्या हातामध्ये ते दुरुस्त करायला द्यायचे होते त्या वन विभागाने काय केलं? ज्याच्याकडे 5 एकर जमीन आहे त्या 5 एकर जमिनीच्या पुढे पात्र ठरवला 5 गुंठे, 2 एकर जमीन आहे त्याला ठरवला 2 गुंठे, असे पात्र ठरवले ना आणि मग प्रमाणपत्र दिले. काय लोकशाही हे कोण करतंय असं नेमकं? जर तुम्हाला निर्देश दिले किंवा एखाद्या न्यायालयाने निकाल दिलाय तर त्याचं इम्प्लिमेंटेशन का होत नाही खाली?
खालची व्यवस्था नेमकी कोण आहे, ती व्यवस्था पहिल्यांदा मुळासह उकरून काढण्याची गरज आहे मित्रो. तर आणि तरच आपल्याला न्याय मिळणार आहे, तसा न्याय मिळणार नाहीये. आणि म्हणून आजची सुद्धा लढाई तीच आहे, आजची लढाई तीच आहे. घरकुल मंजूर आहे, घरकुल मंजूर आहे, तुम्ही त्या यादीमध्ये बसलात. काय ड यादी असतील, शबरी योजना असेल, प्रधानमंत्री योजना असेल, अनेक सगळ्या योजना आहेत, तुम्ही त्याच्यात सगळे बसताय. पण ती खोली बांधायची कशावर? ते ग्रॅव्हिटी आहे ना, गुरुत्वाकर्षण आहे, त्याच्यामुळे ती हवेत नाही बांधता येणार, ती आपल्याला जमिनीवरच बांधावी लागणार. आणि मग जमिनीवर बांधावी लागत असेल तर त्यासाठी जमीन लागणार, मग जमीन कोण देणार? मग जी सामूहिक जमीन आहे तिच्यात तर वाटण्या करून बांधू शकतो की नाही आपण? जर त्याला खोली मागवण्यासाठी जर अर्ज करावा लागत असेल, का करावा लागत असेल? कारण त्याच्याकडे स्वतःची जमीन नाही म्हणून तो तो अर्ज करतो ना. जर त्याच्याकडे सगळंच आलेलं असतं तर त्याने घर बांधलं असतं, त्याला काय मागायची गरज होती का? नाही ना. पण त्याला दारिद्र्य रेषेमध्ये कोणी आणि कसा आणला त्याचा आधी शोध करून आणि मग खऱ्या अर्थाने लढाई करण्याची गरज आहे. माझ्या आदिवासी माणसाचे जे कोणी क्षेत्रप आहेत, क्षेत्रप का म्हटलं मी माहिती का? ज्याच्याकडे क्षेत्र आहे त्याला क्षेत्रप म्हणतात, ज्याच्याकडे क्षेत्र आहे त्याला क्षेत्रप म्हणतात. माझ्या आदिवासी माणसाचा वाघोबा नावाचा क्षेत्र आजच्या फॉरेस्टच्या जंगलात आहे आणि ते जंगल कोणाच्या ताब्यात आहे? फॉरेस्टच्या ताब्यात आहे. क्षेत्रप कोणाचा? आदिवासी. जंगल कोणाच्या ताब्यात? फॉरेस्ट. असं का झालं? असं का झालं? जरा तपासायला नको का आपण? मग या देशामध्ये 17 टोळ्यांनी येऊन राज्य केलं, त्याच्यामध्ये एका टोळीने तर 750 वर्ष केलं, दुसऱ्या टोळीने 150 वर्ष केलं आणि या दुसऱ्या टोळीनं 1865 साली पहिला कायदा केला आणि त्याने माझ्या वाघोबा नावाच्या क्षेत्रपाची सगळी जमीन ताब्यात घेतली, सगळी जमीन ताब्यात घेतली. तेव्हा घेतली, आजही आहे. बरं, त्या राज्यकर्त्यानं ताब्यात घेतल्याच्या नंतर 1927 साली दुसरा कायदा केला. 1927 ला दुसरा कायदा करून काय केलं त्या राज्यकर्त्यानं? त्या राज्यकर्त्यानं सांगितलं की आता या क्षेत्रात.
तुम्ही पाय ठेवायचा नाही. काय करायचं नाही? पाय ठेवायचा नाही. मग 27 ला केलेला कायदा, तोच कायदा आम्ही 15 ऑगस्ट 1947 ला स्वतंत्र झालेला असताना सुद्धा आजच्या आमचे स्वातंत्र्यातले जे काही राज्यकर्ते आहेत, शासनकर्ते आहेत आणि आमची सगळी व्यवस्था आहे, या व्यवस्थेनं आम्हाला सांगितलं चराई बंदी आणि कुऱ्हाड बंदी. काय बंदी? चराई बंदी आणि कुऱ्हाड बंदी. जनावर जंगलात चारायची नाही, झाडं तोडायची नाही. आता कोण जनावर चारतंय, कोण झाडं तोडतंय? मित्र, एक गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? आदिवासी माणसावर एक आळ आणला, आळ. आदिवासींनी जंगल संपवली, जंगल आदिवासींनी संपवली. त्यासाठी इतिहास पहा, जरा मागे जा. अरे ज्या परकीय सत्तांना आम्ही दिसत नव्हतो ना, आम्ही सापडत नव्हतो, आम्ही गनिमी काव्यानं त्यांना विरोध करत होतो, म्हणून त्या परकीय सत्तेनं सगळं जंगल उघडं केलं, आम्ही दिसावं म्हणून, आमच्यावर फायर करता यावी म्हणून त्यांनी जंगल तोडली. दुसऱ्या टोळीनं रेल्वे आणली आणि रेल्वे खाली टाकायला रूळ पाहिजे होते, रूळ लाकडाचे. रूळ माहितीये ना, लाकडा लोखंडी रुळाच्या खाली एक असतं ना लाकूड, त्याच्यासाठी सगळी मोठी जंगलातली लाकडं त्याच्यासाठी तोडली का आदिवासींनी तोडली? आणि असं जर का तुम्ही म्हणत असाल तर जा समशेदपूर गावामध्ये आणि मोठे वाडे तपासा, ज्या वाड्याचा खांब माझ्या कवळीत मावत नाही आणि देवाच्या वाडीत जा, त्याचा खांब माझ्या मुठीत मावतो. असं का झालं? असं का झालं? म्हणजे माझ्या गावातल्या वाड्याचा खांब कवळीत मावत नाही आणि माझ्या वाडीतल्या त्या घराचा खांब बाकी मुठीत मावतो. जर आदिवासीनं जंगल जर का तोडलं असतं तर त्याचा खांब कवळीत मावला नसताना. मग असं काय झालं? कोणी तोडली जंगल? कुणाच्या इशाऱ्यात तोडली गेली आणि कोणी तोडून घेतली? कोणी तोडून घेतली आम्हाला धाक तपाटा दाखवून? ही सगळी तोडणारी कोण आहे त्यांना जरा शोधा. आणि आम्हाला या अवस्थेला का आणलं? मग शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि तेव्हा मिळवा. आपल्या हक्काचं कोणी नेलं ते बघा. जो आमचा दुसरा क्षेत्रफ आहे मसोबा नावाचा आहे का तुमच्या गावात? मसोबा नावाचा आमचा दुसरा क्षेत्रफ आहे. ती जमीन कोणाची आहे?
ज्या क्षत्रपाच्या समाजाची ती जमीन आहे, ती जमीन आज त्याच्याकडे नाही. मग गेली कशी काय? कोणत्या व्यवस्थेने गेली? मावळ्यांची जमीन कुठे गेली? साती अस्त्राच्या नावाच्या ज्या देवता आहेत, शस्त्रधारी देवता, त्यांची जमीन कुठे आहे? पानोबा, सारंग बाबा, गवळी बाबा, हे सगळे आमचे क्षेत्रप आहेत. या सगळ्या क्षेत्रपांच्या क्षेत्र ज्या ठिकाणी आहेत त्या त्या लोकांच्या हस्ते नाही. याचं कारण काय? कशी गेली? ही जाण्याची नेमकी कारण शोधा. गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय मी गुलाम आहे हे कळत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आपल्याला. आणि म्हणून आम्ही गुलाम का झालो? आम्हालाच राहायला घर का नाही? आहे घर तर ते आमच्याच घराची खालची जमीन आमच्या ताब्यात नाही. आम्हाला त्याच्यावर घर बांधायचंय तर ती जागा आम्हाला बँकेत मॉर्गेज करता येत नाही, गहाण ठेवता येत नाही की ज्याच्यामुळे आम्ही घर बांधू शकू. आम्हाला कुठल्याही प्रकारचा व्यवहार करता येत नाही. या ज्या काही आमच्या समस्या आहेत त्या फार छोट्या छोट्या आहेत हो, छोट्या छोट्या आहेत. पण आम्हाला या सगळ्या गोष्टी पाहिजेत. आता मला एकदा उभं राहिलं की दम निघत नाही, दिवसभर मी बोलेल, पण तुम्ही ज्याच्यासाठी आलात, जो तुमचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं नेमकं सोडवायचा कसा याचा मार्ग मिळवण्यासाठी ज्यांना आपण या कार्यक्रमाच्या मार्गदर्शनासाठी निमंत्रित केलंय त्यांचं तुम्हाला ऐकायचंय. आणि म्हणून मी माझं या ठिकाणी लांबलेलं जे काही भाषण आहे ते थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद.